बाबा वर या बाबा तुम्ही, मी बोलू हा ब्रह्मविद्या प्रवचन सोहळा, या सोहळ्याला उपस्थित असलेले कवीश्वर कुळाचार्य परमपूज्य आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय कनाशी निवासी आदरणीय श्री बाबा, परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय अजिंठा निवासी आदरणीय श्री बाबा, परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय आणि सश्रद्ध अंतकरणानं प्रभू श्री चक्रधरांच्या श्री चरणावर श्रद्धा समर्पित करण्यासाठी उपस्थित असलेली सर्व भक्त जनता, खरं तर आपण बघतो आहोत की दृष्टांतावर खऱ्या अर्थानं इथे निरूपण होत आहे आणि तणधैल्या वावराचा दृष्टांत आणि त्याच्यावरचं विवेचन आपण ऐकत होतो. शास्त्रींनी तुपा घासाच्या दृष्टांताच्या माध्यमातून आपल्याला आपला अधिकार आणि अनाधिकार या संदर्भातलं विवेचन त्यांनी केलं. खरं तर बघा, आपण दृष्टांताकडे आपण बघतो, पण थोडा एखादा प्राध्यापक असेल, एखादा डॉक्टर असेल, साहित्यामध्ये झालेला जर डॉक्टर असेल तर तो ज्या वेळेस या दृष्टांताकडे बघतो आहे तर ते लक्षात घेण्यासारखं आहे की बघा, दृष्टांत ऐकत असताना आपल्या समोर सगळा प्रसंग उभा राहतो की आता बाबा सांगत असताना वावर आपल्या डोळ्यासमोर आलं, ते तनधैर्य आहे आणि तेही आपल्या डोळ्यासमोर आलं. आणि मग ज्या वेळेस जो जो दृष्टांत एखादा प्रवचनकार, एखादा कथाकार जर आपल्या समोर मांडत असेल, आता द्राष्टांतिकाच्या माध्यमाने तो भाग वेगळा झाला. केशराज बासांनी खऱ्या अर्थानं आपल्याला ईश्वर प्राप्तीकडे त्या माध्यमातून नेलं, पण सामाजिक दृष्टीतूनही दृष्टांत किती महत्वाचे आहे की आता आपण जर म्हटलं की आता बाबांनी सांगितलं तनधैल्या वावराचा दृष्टांत निरूपण करत होते, लक्षात घ्या 25वं वर्ष आहे, 5 आणि 2 7, मग सप्तव्यसनांचा त्याग झाला पाहिजे. आपल्या हृदयाचं असलेलं वावर आणि त्या वावराच्या माध्यमातून जे तण आहे सप्तव्यसनांचं, ते तण खऱ्या अर्थानं आम्हाला या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं आम्हाला दूर करता आलं पाहिजे. हे जेव्हा आम्ही दूर करू त्याच वेळेस खऱ्या अर्थानं त्या ईश्वराच्या प्राप्तीपर्यंत ती वाटचाल आपली सुरू होणार आहे आणि त्या प्राप्तीपर्यंत आपण पोहोचणार आहोत.
या माध्यमातूनही दृष्टांताची जी पेरणी केल्या गेली आहे, स्वामींनी तर खरं तर जनसामान्यांना समजविण्यासाठी हे दृष्टांत आपल्याला दिलेले आहेत. बघा ना, एका वानराचा दृष्टांत कशा पद्धतीने दोघांनी दोघांना धरलं पाहिजे तर खऱ्या अर्थानं आपण ईश्वर प्राप्तीकडे जाऊ. या संदर्भातलं विवेचनही खऱ्या अर्थानं आमच्या भाष्यकारांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आमच्यापर्यंत खऱ्या अर्थानं ते पोचवलेलं आहे. पण आता हे ऐकल्यानंतर रवंत करणं अत्यंत महत्वाचं आहे, त्याचं चिंतन करणं अत्यंत महत्वाचं आहे. पण नेमकं मी आता या संतांसाठी नाही सांगणार, आपल्यासाठी सांगणार आहोत, जी एवढी सद्भक्त मंडळी आहे की जे ऐकलं आहे त्याचं चिंतन खऱ्या अर्थानं आपल्याला करता आलं पाहिजे. आणि मग जर ते चिंतन होत असेल तर ऐकलेलं आपल्या हृदयापर्यंत खऱ्या अर्थानं निश्चित पोचलं. पण नाही तर आपण या ठिकाणी उठलो आणि निघून गेलो, त्याचं चिंतन जर होत नसेल तर परमेश्वरही आपलं चिंतन खऱ्या अर्थानं करू शकणार नाही. आणि म्हणून ही ब्रह्मविद्या जी आहे ती मळे माखल्या ते खऱ्या अर्थानं धुते. इथं आल्यानंतर आपल्या मनाला, आपल्या हृदयाला खऱ्या अर्थानं स्वच्छ करून बाबांनी जे जे निरूपण आपल्याला केलेलं आहे त्याचं चिंतन, त्याचं मनन आपल्याला करता आलं पाहिजे. रजोगुण जे आहेत ते खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या हृदयातून काढता आले पाहिजे. जोपर्यंत हे आपण काढू शकणार नाही तोपर्यंत आपण ईश्वरापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि म्हणून आपण सगळे 25 वर्षापासून ब्रह्मविद्या खऱ्या अर्थानं ऐकतायत बाबांच्या मुखातून. नक्की आपण त्यासाठी परिपूर्ण तयार झालेला आहात. ते बाबांनी तुम्हाला पूर्ण तयार केलेलं आहे. चिंतन, मनन, श्रवण यात खऱ्या अर्थानं तल्लीन असणारी आहात तुम्ही. संसार सांभाळत असताना सुद्धा धर्मकार्य अत्यंत निष्ठेनं, समर्पणाच्या भावनेतून सातत्यानं करत असणारी आपण सर्व मुंबईकर आहात. त्याची प्रचितीही तुमच्या उठण्या बसण्यातून, वागण्यातून समाजाला प्रतीत होत राहते, ती दिसते. आणि म्हणून बाबांच्या मुखातून सातत्यानं ब्रह्मविद्या ऐकल्यामुळे, त्याचं चिंतन होत असल्यामुळे, त्यामुळे बाबांच्या माध्यमातून अनेक जण या ठिकाणाहून वेदाला, बोधाला, अनुसरणालाही म्हणजे निमित्त झालेले आहेत, त्यापर्यंत ते पोहोचलेले आहेत. बाबांनी इतक्या पद्धतीनं या सगळ्यांना या ठिकाणी तयार केलेलं आहे. दृष्टांताच्या माध्यमातून दिलेला जो विचार आहे तो आता तुम्ही सातत्यानं ऐकत आलेला आहात.
आज आपणही तणधैल्या वावराच्या दृष्टांताचंही विवेचन या ठिकाणी आपण श्रवण केलेलं आहे. अनेक वक्त्यांनी सुद्धा, या आधीच्याही वक्त्यांनी सुद्धा त्याच्यावर आपल्याला प्रकाश दिलेला आहे. आणि माझ्यानंतर पुन्हा चिंतनीचे जनक आदरणीय श्री बाबा बोलणार आहेत, म्हणून त्यांच्यात तुमच्यात जास्त व्यत्यय करणं मला म्हणजे मी अडसर होऊ नये, कारण मी अखिल भारतीय महानुभाव परिषदेचा अध्यक्ष असल्यामुळे जिथे जिथे कुठेतरी अडसर निर्माण होतात तो सोडवण्याचाच प्रयत्न खऱ्या अर्थानं या पदाच्या माध्यमातून माझ्याकडे आहे. आणि म्हणून बाबांचंही आपल्याला श्रवण करायचं आहे आणि मला पुढचा प्रचंड प्रवासही खऱ्या अर्थानं करायचा आहे. मी ब्रह्मविद्या परिवाराला या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो की सातत्यानं अखंड हा कार्यक्रम आपला होत राहणारच आहे, विषय नाही, याच्यात धार्मिकता आहे सगळी, हा होणारच आहे. पण यासाठी आपण सगळेजण झटता, मेहनत घेता आणि हा कार्यक्रम दरवर्षी आपण यशस्वी करता आहात. खरं तर आज तुमच्याच परिवारातला एक नगरसेवक या ठिकाणी निवडून येतो आहे, ही एक आनंदाची गोष्ट आहे की आमच्यासाठी या भागात अभिजित पवार हा नगरसेवक या ठिकाणी निवडून येतो, त्याचंही मी अभिनंदन करणार आहे की बरेचसे प्रश्न याही माध्यमातून आपले सुटणार आहेत. हे सगळं इथे आदरणीय सुरेश दादाजी राहेरकर असतील, आमचे हरिपाळ दादा असतील, ही सगळी मंडळी, सगळीच जण जी जी झटली, सगळ्यांची नावं या ठिकाणी घेणं उचित ठरणार नाही, पण तरी चांगल्या पद्धतीनं हा रौप्य महोत्सव या ठिकाणी संपन्न होतो आहे. भाग्य माझं नाही की मी उद्या खऱ्या अर्थानं या ठिकाणी उपस्थित असायला पाहिजे होतं, पण होऊ शकलं नाही. दुसरा एक कार्यक्रम आधीच घेतल्यामुळे मला त्या कार्यक्रमाला पोचावं लागणार आहे, म्हणून मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी क्षमा मागेल. खरं तर उद्याचाही आनंद डोळ्यात भरून घेण्यासारखा आहे आणि म्हणून तो डोळ्यात साठवून घेण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थानं आम्ही केला पाहिजे. तुम्ही सर्वांना या ठिकाणी दंडवत करतो आणि जास्त मी या ठिकाणी न बोलता दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करून माझ्या शब्दांना विराम देतो. दंडवत प्रणाम.